बुलेटिनच्या सुरुवातीला पावसाच्या संदर्भातील काही महत्त्वाच्या बातम्या. बातमी मुंबईमधनं आहे. मुंबईमध्ये झालेल्या मुसळधार पावसानंतर मुंबईकरांची दाणादाण उडाली. यानंतर मुंबईच्या नालेसफाईबाबत अनेक प्रश्न उपस्थित व्हायला लागलेत. पहिल्याच पावसामध्ये नालेसफाईचा दावा करणाऱ्या मुंबई महापालिकेची पोलखोल झाली आहे. नालेसफाई झाली मग मुंबई तुंबलीच कशी, असा प्रश्न सर्वसामान्य मुंबईकर आणि विरोधक विचारत आहेत. दरम्यान नालेसफाईमध्ये घोटाळा झाल्याचा सुद्धा आरोप होतोय. नालेसफाईचं कंत्राट नेमकं कसं दिलं जातं आणि यामध्ये कसा घोटाळा होतो हे आपण नालेसफाईच्या पोलखोलमधून बघणार आहोत. या सगळ्या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात. अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत आहेत. अक्षय, मुंबई महापालिकेनं नालेसफाईच्या संदर्भात अनेक दावे केलेले होते, मात्र त्याची आता कुठेतरी पोलखोल झालेली आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. विरोधकांची या सगळ्या संदर्भात काय मागणी आहे, मुंबईतली नेमकी स्थिती काय आहे आणि या सगळ्या संदर्भात आता पालिकेचं नेमकं काय म्हणणं?
नाही, एकूणच या संदर्भात सगळ्या संदर्भात ऋतुजा दोन तीन वेगवेगळ्या गोष्टी आहे. एकीकडे आपण जर बघितलं तर यावेळी नालेसफाई का लवकर होऊ शकली नाही, तर पारंपरिक पद्धतीनं त्याच त्या कंत्राटदाराला कंत्राट दिले जातात आणि त्यानंतर यालाच काही कंत्राटदारांनी आक्षेप घेत ते न्यायालयामध्ये गेले होते. न्यायालयामध्ये या सगळ्या सुनावणीला उशीर झाला आणि एकूणच मार्च महिन्यामध्ये जे नालेसफाईचं कंत्राट, जे नालेसफाईचं काम सुरू होणं अपेक्षित असतं, मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात साधारण हे काम सुरू होणं अपेक्षित असतं, ते काम सुरू व्हायला मार्चचा शेवटचा आठवडा उजाडला, कुठे कुठे एप्रिल महिना देखील उजाडला आणि याचमुळं आपण जर बघितलं तर मुंबईतली नालेसफाई या मान्सूनच्या आगमनापूर्वी होऊ शकली नाही. दुसरीकडे नालेसफाई संदर्भात सातत्यानं आशिष शेलार असतील किंवा इतर विरोधक असतील, म्हणजे आशिष शेलार जरी सत्ताधारी असले तरी काही विरोधक देखील नालेसफाई झाली नाही असा प्रश्न उपस्थित करत होते. तर नालेसफाई ही पावसाळ्यापूर्वी नालेसफाईचं काम हे सत्तर टक्के होणं अपेक्षित असतं, मात्र ते आजतागायत कधीही झालं नाही असं काही विरोधकांचं म्हणणं आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर नालेसफाई दरम्यान जो गाळ आहे तो सत्तर टक्के उपसा त्याचा करावा लागतो, मात्र दहा ते वीस टक्केच फक्त वरवर दिसणारा गाळ काढला जातो आणि इतर त्याच त्या लॉरी असतील, त्याच त्या ट्रक असतील, याचे पुन्हा पुन्हा जे वजन आहे ते करून बोगस बिलं सादर करून ही बिलं काढली जातात असंही या काही जणांचं म्हणणं आहे. या सगळ्या संदर्भात आपण जर बघितलं तर ज्या ठिकाणी नालेसफाई केली जाते त्याचं व्हिडिओ चित्रीकरण करणे, नालेसफाई पूर्वी करणे, नालेसफाई नंतर व्हिडिओ चित्रीकरण करणे, यासोबतच जो गाळाचा उपसा केलेला आहे तो अठ्ठेचाळीस तास त्याच ठिकाणी ठेवावा लागतो, जेणेकरून तो गाळ सुकेल आणि त्यानंतर त्या गाळाचं वजन कमी होईल आणि त्यानंतर तो वाहून नेल्यानंतर जे कंत्राटदाराला पैसे मिळतात ते कंत्राटदाराला पैसे वजनावर मिळतात. मात्र बहुता बहुतांश ठिकाणी ते देखील केलं जात नाही. सर्रास नाल्यांमधला गाळ जो आहे तो काढला जातो आणि त्या तो सुकण्याची वाट न बघता तो तसाच अ, ट- ट्रक्स असतील, त्यासोबत जे काही वाहनं असतील त्यामध्ये भरून तो गाळ जो आहे हा गाळ अ, डम्पिंग यार्डात नेला जातो. सा-, स्वाभाविक आहे, ड-, एक आपण जर नियमावली बघितली कंत्राट देतानाची तर या नियमावलीमध्ये स्पष्ट म्हणण्यात आलेलं आहे की जो कंत्राटदार असेल या कंत्राटदाराने गाळ असेल, कचरा असेल त्याची विल्हेवाट लावण्यासाठी एक स्वतंत्र डम्पिंग ग्राउंड त्यांनी, अ, घ्यावं. अशा पद्धतीत मात्र स्वतंत्र डम्पिंग ग्राउंडचा फक्त कागदोपत्री करार दाखवला जातो, मात्र हा गाळ प्रत्यक्षात त्या ग्राउ-, डम्पिंग ग्राउंडवर न जाता मुंबई महानगरपालिकेच्याच डम्पिंग ग्राउंडवर जातो, असंही काय, अ, अ, जे आहे, अ, असंही काही, अ, याच्यात तपासामध्ये पुढे आलेलं आहे. त्यामुळे एकूणच हा सगळा जो प्रकार आहे डम्पिंग ग्राउंड संदर्भात, या गाळ काढण्यासंदर्भात हा अनागोंदी प्रकार आहे आणि एन डी टी व्हीच्या माध्यमातून आज आपण दिवसभर या, अ, एकूणच नालेसफाईचा जो घोटाळा आहे या सगळ्या संदर्भात आपण पोलखोल करणार आहोत.
अगदी, आणि त्यामुळे पालिकेला सुद्धा या सगळ्या संदर्भात उत्तर द्यावं लागेल, कारण सर्वसामान्य मुंबईकर यामध्ये भरडला जातोय. या सगळ्या स्थितीला नेमकं जबाबदार कोण याचं उत्तर मिळालंच पाहिजे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.